नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अर्थमंत्री अजित पवार आज मांडणार अंतरिम अर्थसंकल्प, शेतकरी, ओबीसी आणि महिलांना काय मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणते मुद्दे मांडणार याबद्दल या ठिकाणी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अर्थमंत्री अजित पवार आज मांडणार अंतरिम अर्थसंकल्प, शेतकरी, ओबीसी आणि महिलांना काय मिळणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, महाराष्ट्र इंटरिम बजेट दोन हजार चोवीस, महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सत्तावीस जून म्हणजे कालच्या घडीपासून ते बारा जुलै दरम्यान होणार आहे. मुंबईत सत्तावीस जून ते बारा जुलै या कालावधीत सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान सत्ताधारी महायुती सरकार अठ्ठावीस जून रोजी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. म्हणजे आजच्या दिवशी अठ्ठावीस जून या दिवशी राज्याचा जो अंतरिम अर्थसंकल्प आहे तो या ठिकाणी सादर करणार आहे. फेब्रुवारीमध्ये जेव्हा महायुती सरकारने राज्याचा पहिला अंतरिम अर्थसंकल्प सादर केला तेव्हा राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल सादर केला नव्हता. आ, हा अहवाल आज सादर करण्यात आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आर्थिक पाहणी अहवालात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सात पॉईंट सहा टक्क्यांनी वाढेल असा अंदाज या ठिकाणी वर्तवलेला आहे. बघा, राज्यात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची निवडणूक होत आहे, त्यामुळे सरकारला दुसऱ्यांदा अंतरिम अर्थसंकल्प सादर करावा लागणार आहे. शुक्रवारी दुपारी दोन वाजता म्हणजे आजच्या घडीला दोन वाजता दुपारी दोन वाजता अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. या अर्थसंकल्पात निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या घोषणा होणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की महायुती सरकार शेतकरी, महिला आणि समाजातील उपेक्षित घटकांच्या हिताला प्राधान्य देईल. ओबीसी आणि शेतकऱ्यांबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे यांनी सरकारला तेरा जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आहे. दुसरीकडे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे ओबीसी कोट्यात मराठ्यांचा समावेश करण्यास विरोध करत आहेत. विरोधकही महाराष्ट्रात जात जनगणनेची मागणी करत आहेत. या सर्व आव्हानांना तोंड देण्यासाठी अर्थसंकल्पात ओबीसीसाठी मोठी घोषणा अपेक्षित आहे.
याशिवाय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केली जाऊ शकते. दुष्काळापासून दिलासा देण्यासाठी सरकार पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ करू शकते. याशिवाय अल्पसंख्याकांना दिलासा देण्याचीही तयारी सुरू आहे आणि याशिवाय महिला आणि युवकांसाठी भत्ता देण्यासारख्या नवीन योजना जाहीर केल्या जाऊ शकतात. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत त्यांनाही भरपाईची रक्कम वाढवण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनात मंत्रिमंडळ विस्तारही शक्य आहे आणि सध्या चौदा नवीन मंत्र्यांचा मंत्रिमंडळात समावेश या ठिकाणी केला जाऊ शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मोठी घोषणा आहे ते घोषणा या ठिकाणी आज होण्याची शक्यता आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अर्थमंत्री अजित पवार या ठिकाणी आज मांडणार अंतरिम अर्थसंकल्प. शेतकरी, ओबीसी आणि महिलांना काय मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.